नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. खरं आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. या तुम्ही सर्वजण चहा घ्यायला. म्हणलं इथंच आणावं शेंगा, ते म्हणलं इथंच तोड सावलीला. त्यांनी काढले भुईमुग, काढून काढून देत आहे. आता आपला ब्रुनो कसा मध्ये मध्ये करतोय पहा. छान शेंगा आपल्या पकल्यात बरं का. हे बघा, मोत्यासारखे आतमध्ये दाणे दिसतात बघा बरोबर. ओल्या शेंगा या मित्रांनो खायला मला फार आवडतात. मला उकडून शेंगा आवडतात खायला भाजण्यापेक्षा. हा थोडेसे ना जे शेंगा थोडी तोंड अशी मोकळी करायची आणि कुकरमध्ये लावायचं, थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं भरपूर. एवढ्या शेंगा निघल्या आपल्या एक वसराच्या. काही शेंगाच नाही कोंबड्याने ठेवल्या नाही. आरा सगळ्या उतरून खाल्ल्या होत्या कोंबड्याने उकरून उकरून. एवढं त्याचं निघालं ते दिवस सकाळपासून त्या गायांनी पण खाल्लंय. आवरावरी करायचंय. साहेबांनी इथं जेवण केलेलं, हे त्यांचे भांडी वगैरे तसेच आहे इथे खुर्ची फिरवून घेतलेली. मित्रांनो, परत थोड्या वेळाने ना मी तिकडे गेले, शेंगा शेंगा उपटून काढल्या आणि त्याच्या आतमधल्या हे पण केलं, गवत पण काढलं दोन. आता उद्या सकाळी आम्ही सगळं क्लिअर करू ते. जर मी लवकर जर गेले ना रानात तर 10-11 वाजेपर्यंत ते दोन्ही वसऱ्या काढून टाकू. उन्हाचं काम नाही करायचं, मला फार त्रास होतो. सकाळी 7ला म्हटलं तर मी शेतात हजर होईल. आपल्यालाच करायचे ते. आता मी आंघोळ केली पहा, मी आत्ता गंध लावलेला आहे हा. मी आधी गंधच लावायची, मला गंधच आवडतो. टिकलीचा डाग वगैरे राहतो ना याच्याखाली, असा डाग होतो बऱ्याच लोकांना बघा ना, टिकल्या लावलं की याच्याखाली डाग होतो. मला डाग वगैरे अजिबात काय नाही, कारण का संध्याकाळी मी टिकली काढते नेहमी आणि कुंकू वगैरे लावायचं असं मग. आणि माझं डोकं पण दुखलं, दुखतं. मोठी टिकली लावली ना मोठी की माझं सगळं मला ते दिसते अशी टिकली, माझं डोकं दुखतं. माझी टिकली फार छोटी असते पण कुंकू असतं मोठं.
तर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालेली आहे जरा. आणि आता एकदा चहा झाला, 4:30ला मी चहा केला. मग 4:30 4ला चहा लागतो. 4:30ला चहा केला, मस्त चहाबरोबर शंकरपाळ्या खाल्ल्या. आणि परत मग तिकडे थोडीशी जाऊन बसले, बाकीची कामं केली. मग एक वासारे सगळे ते शेंगा उपटल्या, थोडंसं गवत काढलं, असं झालेलं सगळं. आणि आता काय नाही, मग आता आले, आंघोळ वगैरे केली, आता रिलॅक्स झाले जरा. मित्रांनो, गौरी गणपती झाले, गणपती गणपती गणपती, गौरी गौरी गौरी, नुसती आपली धावपळ असते. झाले हे सण, आले तसे गेले, छान गेले. आणि बरेच लोक शहरामध्ये असतात, तर ठीक आहे, ते तिकडे गणपती बसवतात, तिकडे गौरी गणपती बसवतात, ठीक आहे. ज्यांचे गौरी गणपती गावी आहेत, ज्यांचे पॅरेंट्स आईवडील गावी असतात, अशा लोकांनी थोडंसं गावी यावा. गणपतीसाठी तर निदान अशा सणानिमित्त तरी या, थोडं वेळ काढून गावी जर तुम्ही आलात तर जे वरिष्ठ माणसं आहेत, आजी आहे, आपले आजोबा आहेत किंवा आईवडील आहेत थकलेले, त्यांना पहा ना किती समाधान वाटतं. असे पारंपरिक सण एकत्र येऊन साजरे करावं असं मी तुम्हाला सांगते, कारण का हा अनुभव खूप मोठा आहे आणि हे सुख फार मोठं आहे. हे सुख यांना कोणत्याच मॉलमध्ये विकत घेता येत नाही आहे, ते अनुभवता येत आहे, जसं मी अनुभवलेलं आहे. तसं जे गौरी असतात, गणपती असतात, आपले पण घरची वरिष्ठ मित्रमंडळी जे आजी वगैरे असतात, ते वाट पाहतात. आणि शेवटी गाव ते गाव असतं. किती पण आपण शहरात, दुबईला राहणार, कुठं अमेरिकेला राहा, पण गाव ते गाव असतं. असे सण जे असतात ते एकत्र येऊन साजरे करावं आणि त्याने आनंद वाढतो. आणि किती पण खेड्यातलं गाव असू द्या, किती ग्रामीण असू द्या, त्याला ST असो नसो, पण ती गाव ते गाव असतं. एकदा तुम्ही ह्या सणानिमित्त त्या गावाला भेट द्या आणि पहा मग त्या गावाची लज्जत आणि गावाची मज्जा. खूप काही गोष्टी आहेत, माणसाचा काहीच भरोसा नाही, कोणाचाच काहीच भरोसा नाही. उद्या काय होईल हे कोणालाही सांगता येत नाही, कोणालाच सांगतो, अजून सांगणारा झालंच नाही जन्माला. आपण नुसतं हे करतो, नाही आता मला हे करणार, उद्या मी ते, आपण डायरी लिहितो, आपण नियोजन करतो उद्याच्या कामाचं, ठीक आहे, पण एक दिवस असं येतो नियोजनसुद्धा विस्कटतं. तसं मी असं तुम्हाला सांगेन की तुम्ही ना एकदा असं गावी जर काही सण वगैरे असतात ना, तर एकदा जाऊन बघा, फुल एन्जॉय करा, फुल मस्ती. त्या जी वय झालेली वयस्कर माणसं असतात त्यांच्याशी गप्पा मारा, वेळ काढून त्यांच्या जवळ बसा, त्यांच्या भूतकाळामध्ये शिरण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याशी फार मन मोकळेपणाने गप्पा मारा. त्यांना पण किती बरं वाटेल बघा. काही जे असतात ना खूप थकलेली माणसं, मला असं कुठे भेटतात ना, मी जाते ना अशी प्रवास करते, तर मला कधी कोणी विचारतं ना, मी त्यांच्याजवळ जाम त्यांना खोदून खोदून विचारते, असं तसं हे तुमच्या जमान्याचं वगैरे, ते फार खुश होतात, मनापासून अगदी गप्पा मारतात फुलून एकदम. आणि तो त्यांचे ते मोमेंट त्यांच्या फेसवर जो असतो ना, एकदम अमेझिंग असतं ते. तर तुम्ही पण त्या गोष्टी अनुभवा. आणि मी तर फार अनुभवलेले आहेत. मी आत्ताही एखाद्या असं आजी वगैरे असतात ना कुठे, आवर्जून मी तिकडे जाते त्यांच्याकडे आणि असे गप्पा मारते. तुम्हीही अशा म्हाताऱ्या माणसांकडे जाऊन गप्पा मारा, त्यांना आपण हवे हवेशी वाटतो, टाळायचं नाही अजिबात. म्हाताऱ्या माणसाला बिलकुल नाही टाळायचं. सगळं असं वाटलं, आता मला असं वाटलं की मला काय करमणार नाही, सगळं जिकडे तिकडे कसं व्हायचं, पण मला आता काहीच वाटत नाही. उलट काम कमी पण झालं आणि रानातलं लय टेन्शन होतं रानातल्या कामाचं. तिकडे आपल्याला आता वेळ द्यायचा आहे. 4-8 दिवस कंप्लीट, 8 दिवस झालं. आपण शुक्रवारी उडीद केलेला तिकडला आमच्या शेताचा. शुक्रवारी संध्याकाळ इथे येता येता मला 3 वाजले. फराळाचं केलं मी, हरताळका होती का काय असं. संध्याकाळी 4, 3:30, 4, 4, 4:30ला फराळ केली. आणि मग शनिवारपासून जे कामाला लागले ते आज, काल पण थोडंसं गवत वेचलं मी. काल तर मी अक्षरशः उठलेच नाही, मी फार दमले. मी दवाखान्यात वगैरे गेली नाही बरं का, मी इंजेक्शन वगैरे काहीच घेतलं नाही. माझे असे हातपाय गळून येतात. आराम गरजेचा आहे मला. दुपारची 1 तास तरी कमीत कमी झोप मला गरजेची आहेच आहे. पण मी अजिबात झोपलेच नाही आहे. गावामध्ये पण आपण जायचो ना पोती पुरणाला, आणि ते परत दिवसभर रानातली कामं. लांब आहे म्हणून एकदम जास्त जोर लावला ना, नाहीतर मी एवढा जोर लावत नाही. असं वाटतं झालं पाहिजे. आता काय म्हणते, ज्वारीच्या खुरपणी तिथं माझ्या अंगावर काटाच येतो. एवढी सगळी ज्वारी ज्वारी अजून पेरली नाही, ते ज्वारी सगळी खुरपायची, काढायची. असू दे, चला ठीक आहे. कामाशिवाय तरी काय, कामामध्ये वेळ जातो, छान दिवस संपतो, कसा संपतो ते कळतच नाही आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. मी मीराताई तुमची रजा इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत. बाय बाय मित्रांनो.